बांधवांचा एक संपूर्ण शिष्टमंडळ आणि या जिल्ह्यातलं त्यांच्या एक सगळी समिती आज मला भेटायला आलेली आहे. खरं तर दिव्यांग बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल, कारण या बांधवांना खरं तर कोणीही त्यांना स्वतःचं वारस समजतच नाही. तर याच्यामुळे यांचा सगळा जो आक्रोश आहे तो मी जसा जसा राज्यसभा खासदार झालो त्याला एक वर्ष आता पूर्ण होईल. मी या दिव्यांगांसाठी या दिवाळीमध्ये यासाठी एक पाच हजार लोकांचं दिव्यांगांचं एक सगळ्यात मोठं शिबिर नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यासाठी यांनी मला बऱ्याच गोष्टी मागण्या केलेल्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी म्हणजे आज मी माझ्या खासदार निधीमधून, माझ्या एम पी लॅडमधून यांना आज तीस लाख रुपयाचा निधी आज जाहीर करीत आहे. दुसरी गोष्ट, या जो शिबिर जे अपंगांचं घेण्यात येते याच्या बाबतीतल्या तक्रारी आहेत त्या संबंधित कंपनीला देखील आम्ही सांगू की ते त्यांचा जो दर्जा आहे तो अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा झाला पाहिजे. यांना त्या ज्या स्कूटी मिळतात त्या बॅटरीच्या न मिळतात त्यांना इलेक्ट्रिकलच्या मिळाव्यात अशी त्यांची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. त्या संदर्भात संजय गांधी निराधार योजनेमध्ये राज्य सरकारचे जसे अडीच हजार रुपये मिळतात त्याच पद्धतीने केंद्र सरकारचे पण अडीच हजार रुपये आता सध्या दोनशे रुपये मिळतात. तर केंद्र सरकारमध्ये मी माननीय वीरेंद्र कुमारजी समाज कल्याण यांना विनंती करून यांना ते दोनशेची रक्कम अडीच हजार वर करण्याच्या संदर्भात त्यांना विनंती करणार आहे. यांना रेल्वेमध्ये आणि शिवाई इलेक्ट्रिकल म्हणजे वंदे भारतमध्ये आसन आरक्षित करणे, तिकिटामध्ये सवलत देणे, शिवाई आमच्या ज्या नवीन आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत परिवहन खात्याचे मंत्री माननीय प्रताप सरनाईक यांना बोलून मी त्यांना तिकिटामध्ये सवलत देणे आणि त्या संदर्भात त्यांना आरक्षण देण्याबद्दल विनंती करणार आहे. निम आराम बसेसमध्ये पण त्यांना तिकिटात सवलत नाहीये आणि त्यांना राखीव जागा पण उपलब्ध नाहीये. त्या संदर्भात माननीय प्रताप सरनाईकांना मी आजच एक पत्र देणार आहे. वंदे भारतच्या संदर्भात मी अश्विनी वैष्णव आमचे जे मंत्री आहेत रेल्वेचे त्यांना पण एक पत्र देऊन, नुसतं पत्र देणार नाही तर मी काम करून घेणारा खासदार आहे, त्यामुळे मी नुसतं बोलत नाही तर करून दाखवतो. आता मी कलेक्टरांना फोन लावला होता पण ते बहुतेक नागपूरमध्ये कुठल्या तरी कोर बैठकीत असल्यामुळे त्यांचा फोन लागत नाही. थोड्या वेळाने त्यांचा फोन मला येईल. मी उद्यापासून त्यांना बसमध्ये जे बोगस अपंग जे फिरतायत त्यांची मोहीम उद्यापासून चालू करावी अशी सूचना देणार आहे. रेल्वेमध्ये देखील अनेक बोगस अपंग प्रमाणपत्र धारक फिरणार फिरत आहेत. खरं तर माझी सगळ्या बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना या मीडिया आणि चॅनलद्वारे माझी विनंती आहे, आजपासून तुम्हाला जर खरंच तुम्ही अपंग नसाल तर विनाकारण आमच्या पोटावर पाय देऊ नका, नाहीतर उद्यापासून तुम्हाला सगळ्याला मध्ये घालण्यात येईल आणि तुमचं अपंग प्रमाणपत्र रद्द करण्यात येईल. त्यामुळे आमच्या शासनाला तुम्ही मदत करा आणि सहकार्य करा अशी माझी बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना हात जोडून नम्र विनंती आहे.
<clears throat> बीएसयूपी मध्ये यांना काही निवास मिळालेले आहेत, पण बोरबनमध्ये बीएसयूपी मधली ज्या जागा आहेत त्या देण्यासंदर्भामध्ये यांना निवास मिळण्याच्या संदर्भात मी माननीय आयुक्तांना पत्रही देणार आहे आणि फोन करून सांगणार आहे.
खरं तर आज सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये आज हे चौथा टप्पा आहे आमचा. पंधरा जून पासून सुरू करण्यात आलेला आमचा हा चौथा टप्पा आहे. आम्ही माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदारांच्या घरावर जाऊन आमचं लक्ष केंद्रित करण्यासाठी, तसेच आमदार खासदार निधी खर्च व्हावा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये मानधन वाढ व्हावी, बोगस दिव्यांगावर कारवाई व्हावी, अशा विविध अशा मागण्या घेऊन आम्ही पंधरा जून पासून आम्ही आमदार खासदारांच्या घरावर अर्धनग्न अवस्थेत भीकमागो आंदोलन केल्याने लक्ष केंद्रित केले. एवढंच नव्हे तर पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबई येथे आम्ही धडकलो होतो विधान भवनावर, तर तिथे जाऊन आम्ही संजय गांधी निराधार मानधनामध्ये वाढ करून घेतली. आज आमचा हा चौथा टप्पा होता. चौथ्या टप्प्यामध्ये राज्यसभेचे खासदार माननीय डॉक्टर अजित गोपछडे साहेबांनी खरं तर आमच्या मागण्यांना आज आज खऱ्या अर्थी न्याय मिळाला असं आम्हाला वाटतं. कारण माननीय खासदार अजित गोपछडे साहेबांनी वेळेतला वेळ काढून आमच्यासाठी इथे तास दोन तास त्यांनी वेळ दिला आणि आमच्या मागण्याच्या अनुषंगाने समाज कल्याण मंत्री तसेच रेल्वे मंत्री या सर्वांशी त्यांनी चर्चा करून त्यांना पत्र काढून जेवढ्या का आमच्या दिव्यांगाच्या मागण्या होत्या यामध्ये प्रमुख अशी एमपी लॅड्स मधला जो खासदार निधी आहे हा तीस लक्ष रुपये त्यांनी आजच्या आज जाहीर केला आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांनी पत्र देऊन हा निधी खर्च करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. तसेच बोगस दिव्यांग जे आहेत, वन फोर्थ पास चे वापर करून बोगस दिव्यांग आहेत जे नांदेड जिल्ह्यासह संबंध महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत, त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे त्यांनी परिवहन अधिकाऱ्यांना कलेक्टरांच्या मार्फत लागलीच उद्यापासून ते मोहीम सुरू करणार सांगितले. रेल्वेमध्ये दिव्यांगांना कॅन्टीन पाच टक्के कॅन्टीन रोजगारासाठी उपलब्ध करून देतो म्हटले. तसेच डीपीडीसी योजनेमध्ये एक टक्का आहे तर त्या एक टक्क्यामध्ये वाढ करून पाच टक्के डीपीडीसी मध्ये दिव्यांगासाठी तरतूद करण्याचा आणि दिव्यांग सदस्य म्हणून त्याच्यामध्ये घेण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्याचे त्यांनी पाठपुरावा करतो असं सांगितले. आज दिल्लीला त्यांनी जाणार आहेत आणि उद्या दिल्लीमध्ये आमच्या दिव्यांगाच्या विविध आज जे प्रलंबित ज्या मागण्या आहेत या मागण्याच्या अनुषंगाने त्यांनी चर्चा करून संबंधित मंत्र्यांकडून आदेश काढून आम्हाला न्याय मिळवून देण्याचं त्यांनी आज आश्वासन दिलं. आता आमचं पुढचं आंदोलन हे नांदेड लोकसभाचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि लोहा कंधार विधानसभेचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या घरावर आम्ही करणार आहोत. खरं म्हणजे तर आज आम्हाला थोडं दुर्दैव वाटते. आम्हाला वाटत होतं की आमदार खासदारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांना साहित्य वगैरे वितरित करावं, परंतु कालचं एक दुर्दैवी आम्हाला दृश्य असं दिसलं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री त्यांच्या पत्नीचं निधन झालं आहे. एकीकडे दुखवटा होता, परंतु लोहा कंधार विधानसभेचे आमदार जे आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा झाला. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद पाटील तिडके बोंढारकर यांनी सुद्धा मोठ्या उत्साहात आपला वाढदिवस साजरा केला. आम्हाला वाटलं होतं यांनी वाढदिवसावर व्यर्थ खर्च न करता आम्हाला दिव्यांगांना व्यवसायपूरक असे साहित्य द्यावं, परंतु कालचं जे असे चित्र बघितलं की एका राजकीय लोकांच्या निधनाच्या नंतर जर यांनी जर असे जर वाढदिवस साजरे करत असतील, जल्लोष करत असतील, तर आम्हाला दुर्दैव वाटलं, म्हणून आम्ही आज त्यांच्या घरावरच आम्ही आंदोलन मोर्चे काढले.